कॅम्प परिसर ते विद्यापीठ मार्गावर रस्त्याच्या बाजूने अनेक हातगाड्या तर अनेकांनी अनेक वर्षांपासून कच्चे दुकाने बांधून आपला व्यवसाय थाटला होता. अशातच वाहतुकीला होत असलेल्या अडचणीच्या वारंवार तक्रारी प्राप्त होत असल्याने चोवीस फेब्रुवारीला मनपा अतिक्रमण विभागाने याच मार्गावर धडक कारवाई मोहीम राबविली. अनेक दिवसानंतर शहरात मनपा अतिक्रमण विभागाने अतिक्रमण कारवाई करण्याचा धाडस केल्याचे दिसून आले. शहरातील अनेक नागरी वस्तीत अनेक मॉल समोर अतिक्रमित दुकाने बांधून आपला व्यवसाय थाटला होता. अशातच आधी अतिक्रमण मोहीम राबवली, नंतर पुन्हा थंड बस्त्यात गेली. आता पुन्हा मनपा अतिक्रमण विभागाने चिलम छावणी ते विद्यापीठ धडक कारवाई मोहीम राबवून अनेक दुकानावर बुलडोजर चालवून दुकाने हटविण्यात आली, तर अनेक दुकानांचे साहित्य जप्त करण्यात आले. मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या आदेशाने शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारीला अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चावरे, योगेश कोल्हे यांच्या मार्गदर्शनात चिलम छावणी, तपोवन चौक, विद्यापीठ परिसर, मार्डी रोडवर कारवाई मोहीम राबविण्यात आली. येथील बल्ल्याबासेचे शेड, लोखंडी खोके, सिमेंटचे रोपटे जमीनदोस्त करण्यात आले. तसेच साहित्य जप्तीची कारवाई करण्यात आली. या मार्गावरून दोन ट्रक साहित्य जप्तीची अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. सदर ठिकाणी रोडच्या दोन्ही बाजूंनी अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. तसेच अतिक्रमणधारकांना सूचना देण्यात आल्या. वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यास दैनंदिन कारवाई सुरू राहणार. सदर कार्यवाहीत अतिक्रमण विभागाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.